तर बायको.
पैशावर तुझा हक्क राहील, पण आता माझ्यावरती त्यांचा हक्क आहे बरं का सगळा.
चालतंय, काय घ्यायचं ते घे.
आणि हे बघ, आता ह्या घराच्या मालकीण आहेत बरं का, तेव्हा ह्यांचंच घरात सगळं म्हणणं ऐकावं लागेल.
हा
वाटल्यास तुला हाताखाली चार पाच लोक कामाला घे, पण तुला यांना काही कमी पडून नाही द्यायचं बरं का,
स्वतःच्या नवऱ्याला दुसरं लग्न करून
आता प्रत्येक कामाला आपल्याकडे नोकर असेल, त्याची नका तुम्ही काळजी करू.
सगळी सेवा करायची. चालेल.
बाय the way, स्वयंपाक पण करता येतो ना तुला?
मी आता नोकर ठेवणार आहे, एवढी बॅग भरून पैसे आणलेत ना, आणि अशी पण तुझी फॅक्टरी आता ह्यांच्याच नावावर, मग काही टेन्शन नाही आता.
हा, पण त्यांची बायको मी आहे आता, तो तो दर्जा तुला नाही देणार.
ते काही असू दे, मला पैसे भेटल्याशी मतलब.
चालतंय चालतंय. आणि ऐक ना आता, काय माहिती आहे का, ती माझी पत्नी आहे.
हा
बाप आजारी झाला तर आता जवायाला बोलवलं तर जवाई जाणार कुठे?
इथून पुढं कुठल्या पाहुण्यांकडे जायचं असेल, कुठल्या कार्याला जायचं असेल तर मला बायको म्हणून तिला सोबत
परमिशन घ्या
हा
न्यावं लागेल बरं का.
घ्यायला.
असंही मला तुमच्या पाहुण्या रावण्यात इंटरेस्ट नाही, बिंदास तुम्ही तिला घेऊन जावा.
ठीक आहे, चालतंय.
चालतंय.
मग एक काम करा, आता तुमचं जे सामान आहे या खोलीतलं ते बाहेर काढा, कारण मी आता बायको ना त्यांची, मी यांच्या संग राहणार.
घरातलं काही करायचं आहे तर परमिशन घ्यायला लागेल आता मालकीनजवळ. का पाहिजे का पैसा?
हा असंही मी एसी रूम वाली रूम करेल आता, एवढं काय.
ठीक आहे ठीक आहे, चालेल. बाहेर काढा मग सामान आहे ते.
हा ठीक आहे चालेल.
बॅग घेऊन जा तुम्ही.
हो बॅग तर नेणारच आहे, बॅगेत तर माझा जीव आहे.
या.
एवढी बॅग भरून पैसे काय का असा ना, मला पैशाशी मतलब आहे. आता एवढा पैसा भेटलाय ना, पाहिजे तेवढे दागदागिने करेल, पाहिजे तेवढे हौस मौस करेल. आता दाखवते शांताला, तिच्यापेक्षा भारी बंगला करते का नाही आता बघा.
कावेरी, मॅडम जरा दमलेले आहेत बरं का, तेव्हा आता परत डिस्टर्ब नको करू आम्हाला.
हा हा ठीक आहे ठीक आहे. हॅलो, काय पण तात्या तुम्हाला अचानक हे कसं काय झालं? मी येते लगेच, तुम्ही काळजी नका करू. अहो
काय ग तुझं?
हे कुठे आहेत?
तुला काय करायचंय? माझा नवरा येतो.
माझा बाप आजारी आहे, त्यासाठी मला त्यांना घेऊन जायचंय.
मग मी काय करू? तुझा बाप आजारी आहे, माझा बाप थोडी आजारी आहे. माझा बाप आजारी असल्यावर येईन तो.
हे बघ मला सरक त्यांना.
ए हो बाय, कान पाठ फोडीन परत आत गेल्यावर.
लाज वाटते का तुला?
कसली लाज? माझा नवरा तो, मी विकत घेतलाय त्याला पैशांनी.